उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, जिल्हा परिषदेचे नगारे वाजलेत, नगरपालिकेचे असणारे नगारे वाजलेले आहेत, पण ऑक्टोबरपर्यंत इलेक्शन होतील असं मला काही वाटत नाही. या दोन चार दिवसामध्ये कळेल की या महिन्यात निवडणुका सुरुवात होतात आहेत की पुढच्या ऑक्टोबरमध्ये जातात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. पावसाने यावेळेस धुमाकूळ घातल्या अशी असणारी परिस्थिती आहे. पाऊस अजूनही थांबायचा नामोनिशान नाही अशी असणारी परिस्थिती आहे. निसर्गाने या देशामध्ये ज्याला आपल्याला म्हणता येईल की अडचणीत टाकलेला आहे आणि त्याच अडचणीला लक्षात घेऊन सुप्रीम कोर्ट निर्णय काय घेतो हे बघितलं पाहिजे, कारण का सरकारने तीन महिने तरी आम्ही निवडणुका घेऊ शकत नाही असा अर्ज त्या ठिकाणी केला आहे. हा अर्ज बरोबर की चूक असं जर मला विचारलं तर मी म्हणून अत्यंत चुकीचा अर्ज आहे. याचं कारण विधान परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे अस्तित्वात असल्याशिवाय राज्य चालू शकत नाही. तशा रीतीने असणारं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या अस्तित्वात असल्याशिवाय नागरिकांच्या सोयी त्या ठिकाणी देता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा युद्ध असो की दुष्काळ असो, निवडणुका ह्या असणाऱ्या घेतल्या पाहिजे. परंतु तिथला राजकीय पक्ष सुद्धा हे म्हणायला तयार नाही की निवडणुका घ्या आणि तुम्ही सगळेही काही ऍक्शन घ्यायला तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती.
पोलीस खातं मला म्हणत असतं, प्रकाशराव जरा जपून बोलत चल. मी त्यांना म्हटलं, जे राजकीय पुढाऱ्यांच्या मनात आहे ते ते बोलू शकत नाही. त्यांना असं वाटतं की कुठे आपण बोललो आणि प्रसाद मिळाला तर त्याचं काही आहे, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काही मिळत नाही म्हणून आपण प्रसाद दिला पाहिजे असं तुमच्या मनामध्ये आहे. आहे की नाही? पण करण्याची हिंमत आहे का? जशी त्यांची बोलण्याची हिंमत नाही तशी तुमची करण्याची हिंमत नाही, तशी तुमची करण्याची हिंमत नाही. पण या ओल्या दुष्काळामध्ये माझं नुकसान झालंय आणि मला असताना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही भावना आहे की नाही? नाही आहे. भावना आहे की नाही? कितीचं पॅकेट जाहीर झालं? किती? एकतीस हजार कोटीचं पॅकेट जाहीर झालं, बरोबर आहे? म्हणजे तेवढा निधी तिजोरीतून निघाला आणि खात्यामध्ये आला. आता खात्यावाल्यांना जर आदेश नसेल तर तो वाटणार कुठून? तर तो वाटणारच नाही, तो वाट बघत बसणार. आणि काही दिवसानंतर तुम्हीही विसरणार की एकतीस हजार कोटीचं पॅकेट आपल्याला सँक्शन केलं. हे एकतीस हजार कोटी मग कोणाच्या खिशात जाणार? कोणाच्या खिशात जाणार? कोणाच्या खिशात जाणार? आमदार खासदाराच्या, मंत्रीच्या, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या. आता तुम्हाला जर तुमच्या खिशात आणायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? कोणाच्या समोर आंदोलन केलं पाहिजे?
अरे गुरुजी हो, उभे राहून सांग ना.
कोणाच्या समोर आंदोलन केलं पाहिजे? तुम्ही कोणाच्या गाड्या फोडताय? त्या अधिकाऱ्याच्या गाड्या फोडताय.
गुरुजी उभे राहून सांगा.
गाड्या फोडायच्या असेल तर सत्ताधारी कोण आहे? मग कोणाच्या फोडल्या पाहिजे? मग ते करताय का तुम्ही? मी जसं म्हटलंय की राजकीय पुढाऱ्याच्या गांडीमध्ये दम नाही की इलेक्शन घ्या हे म्हणण्याचं, तसं तुमच्या करण्याच्या अंगामध्ये दम नाही अशी परिस्थिती आहे. तुमच्या अंगामध्ये दम असता तर एकतीस हजार कोटी तुम्हाला मिळाले असते. एकतीस हजार कोटी दम असता तर मिळाले असते. आता एक दमच नाही तर कुठून मिळणार एकतीस हजार? नुसते एकतीस हजार कोटी नाही, मागच्या तीन दिवसापूर्वी अकरा हजार कोटी अजून सँक्शन करण्यात आली. एकतीस आणि अकरा किती होतात? आता बेचाळीस हजार कोटी तुमच्या खिशात घालायचे की आमदाराच्या खिशामध्ये घालायचं, खासदाराच्या खिशामध्ये घालायचं, बीजेपीच्या अध्यक्षाच्या खिशामध्ये घालायचे, तुम्ही ठरवायचं. तुम्ही जे ठरवणार ते होणार. आम्ही काय नुसतं माईकवरनं बोलत राहू, त्याच्या पलीकडे काही. मला एक जण आलं, म्हणाल सर आपण काय केलं तर आपल्याला गुन्हा होईल का? तर म्हटलं गुन्हा कसा होईल? तू कोण आहेस? म्हटलं म्हटलं तू आहेस कोण? म्हटलं तू आहेस कोण? मी तुम्हाला विचारते, तुम्ही कोण आहात? या व्यवस्थेमध्ये तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? हा, लाभार्थी आहे. अजून कोण आहात? आता मालकाने जर घेतलं तर मालकावरती काही गुन्हा होतो का? मालकावरती कधी गुन्हा होतो का?
त्या नेपाळमध्ये एवढं झालं, लडाखमध्ये एवढं झालं, एक तरी बातमी आली का याच्यावरती केस झाली म्हणून? माझ्या तरी वाचण्यात आलेली नाही की केस झाली म्हणून. बांगलादेशमध्ये सुद्धा झालं, तिथे ऐकलं नाही तर उलट हसीनावरती केस झाली आणि तिला असताना फितूर म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. मालकावरती असताना केस होत नाही, नोकरावरती केस होते, हे आपण असताना लक्षात ठेवलं पाहिजे. आता तुम्ही नोकर आहात की मालक आहात हे पहिल्यांदा ठरवा. तुम्ही नोकर आहात की मालक आहात हे पहिल्यांदा असताना ठरवा. स्वतःला मालक म्हणणार असाल तर तुमच्यावरती केस होणार नाही, स्वतःला नोकर म्हणणार असाल तर केस होणार. हे इथे जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आता असणारा आमदार, खासदार, अध्यक्ष, मुख्यमंत्री कोणीच घाबरत नाही. याचं कारण मालक झालाय नोकर आणि नोकर झालाय मालक. काय झाले? काय झाले? नोकर झालाय मालक आणि मालक झालाय नोकर. जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही की मी मालक आहे तोपर्यंत नोकर सुधारणार आहे का? दंडुका घेऊन तुम्ही असताना ह्या नोकराच्या पाठीमागे लागला, काय होणार आहे? काय होणार आहे? तो पुढे पळणार आहे, तुम्ही पाठीमागे पळणार. आणि म्हणून इथे सगळंच कोलमडायला लागलं हे लक्षात घ्या. इथे सगळंच कोलमडायला लागलं. हे कोलमडणारं थांबवायचं असेल तर काही वेळेस परिस्थितीच आपल्या हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावी लागते. नेपाळमधल्या असणाऱ्या एका फायनान्स मिनिस्टरचं काय हाल केली बघितले ना? त्या पोरांना काय कारवाई झाली का? नाही झाली. जेव्हा पाणी डोक्यावरनं जायला लागतं तेव्हा एकतर आपण बुडायचं की जो बुडवायला निघालाय त्याला बुडवायचं हे ठरवावं लागेल. समजा हा पाऊस जानेवारी महिन्यामध्ये चालला तर तुमची हालत काय होणार मला सांगा. जानेवारी महिन्यामध्ये पर्यंत हा पाऊस सुरुवात झाला तर ग्रामीण भागातल्या माणसांच्या हालत काय होणार एवढं मला सांगा. काय होणार? सरकारची तिजोरी ही कोणाची तिजोरी? तर आपली तिजोरी. निसर्गाला आपण काही सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, पण निर्माण झालेल्या परिस्थितीला तोंड आपण देऊ शकतो. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये एवढं लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार रुपये जरी आणून दिले, पाच हजार रुपये जरी आणून दिले तरी गावागावामध्ये आपण ठरवलं पाहिजे की आमचं मत आम्ही विकणार नाही. विधानसभेमध्ये मत विकलं की न विकलं मला सांगा. विधानसभेमध्ये विकलं की न विकलं? अरे मग उमेदवार पडला कसा, बीजेपी निवडून आली कशी? तेव्हा हे जे मताचा अधिकार आपण जे विकतो, मताचा अधिकार आपण जो विकतो, त्या विकण्यामुळे ज्याला सत्तेवरती बसवलंय तो काय म्हणतो, हा दोन दिवस बोंबलले, इलेक्शन आलं की पुन्हा त्याला महात्मा गांधी दाखव दाखवला की तो गळून पडल्याशिवाय राहणार नाही. जशी असणारी आळी गळून पडते तशा रीतीने हाही आपल्या मताला गळून पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुमची त्यांनी किंमत ही त्या झाडाच्या आळीशी केलेली आहे हे लक्षात घ्या.
माझा नात्यातला आमदार आहे, माझ्या अमुक ह्याच्यातला आहे, माझ्या जातीतला आहे, माझ्या अमुक ह्याच्यातला आहे, माझ्या धर्मातला आहे, माझ्या अमुक, हे जर करून बसला तर आज मोदीची जी हालत झाली आहे ती तुमची हालत होणार आहे. मोदीला जगभर एक तरी मित्र आहे का? जगभरामध्ये एक तरी मोदीला मित्र आहे का? नाही. आणि ज्या पाकिस्तानला आपण हरवलं असं म्हणतोय, ज्या पाकिस्तानच्या बाजूने उभा कोण राहिला तर अमेरिका उभा राहील, ज्या पाकिस्तानच्या बाजूने उभा कोण राहिला तर इंग्लंड उभं राहील. ज्या फ्रान्सकडून आपण असताना राफेल घेतले ते म्हटले नाही आमचा पाठिंबा पाकिस्तानला आहे, चायना तर त्यांच्याबरोबर आहे. जे रशिया आपण म्हणत होतो आमचे मित्र आहेत ते म्हटले नाही नाही आम्ही त्याला इंजन देणार, त्याला असणारा रणगाडा देणार, त्याला असणारा हत्यार आम्ही देणार. कशामुळे? तर तुमच्या नाकात त्या मारल्या. मी इथल्या सगळ्या सनातन आणि मनुवादी हिंदुत्वाला म्हणत असतो, अरे नालायकांनो पहिल्यांदा लक्षात घ्या, इथला मुसलमान परदेशामध्ये गेलेला नाही, इथला कुंभार लोहार सोनार हा काय परदेशामध्ये गेलेला नाही. अमेरिकेमध्ये गेला, लंडनमध्ये गेला, फ्रान्समध्ये गेला, अमुक गेला, हा सवर्ण गेला, अशी असणारी परिस्थिती आहे. आज त्यांच्या गांडीवरनं लात मारायला ट्रम्प बसलेला आहे, अशी परिस्थिती आहे. इथल्या पाटलाला सांगतो तुझ्या गांडीवरून लात बसणार आहे तिथनं. तो ट्रम्प लात मारायला बसलेलाच, इंग्लंडवाले बसलेले आहेत, इतर जण बसलेले आहेत. याचं कारण ते म्हणले साले मगरूर झालेले. आपला एखादा मित्र मगरूरपणा करायला लागला तर आपण काय म्हणतो त्याला, हे ह्याची साथ साथ आपण सोडली पाहिजे. म्हणून मोदी आता स्वतःला काय म्हणतो? मोदी स्वतःला काय म्हणतो? विश्वगुरु म्हणतो की नाही? आता एखाद्या भिकाऱ्याने येऊन आपल्याला सांगितलं साल्या मी विश्वगुरु, आपण काय बोलतो त्याला? एक कानाखाली वाजून लावतो की नाही? भोसडीच्या दर दिवशी भीक मागतोस आणि माझ्याकडे असताना इथं आता विश्वगुरु आहे. आता हे सगळे मोदीला मारायला लागले, पण दुर्दैवाने भारताला लागतं हे त्या मनुवादी हिंदूंना लक्षात येत नाही, हे लक्षात घ्या.
सात देश त्या पाकिस्तानच्या पाठीमागे उभे राहिले. तीन महिन्यांची युद्ध आहे, एवढं लक्षात घ्या पाकिस्तान बरोबर. आपण जेव्हा गल्लीमध्ये मारामारी करायला लागलो, दोन जण असेल तर आपण मारामारी करतो, बरोबर? तिसरा आला तर आपण काय करतो? चौथा आला तर आपण काय करतो? गांडीला पाय लावून पळतो की नाही? आणि आपला बचाव करतो. आता इथे बचाव नाही, इथे पाकिस्तान का म्हणतो साला राज्यच केल्याशिवाय राहणार. त्यांचा जो आर्मी चीफ आहे मुनीर तर म्हणतोच आहे युद्ध तर होऊ द्या आणि साला दिल्लीवरती राज्यच करून बसतात. आता इथला मुसलमान चालत नाही त्यांना, तो पाकिस्तानचा मुसलमान तर अजूनच खतरनाक आहे. तुमच्या सगळ्या नाकारतेपणामुळे मिळालेलं स्वातंत्र्य जातं की काही ही भीती आहे. आता बांगलादेश आपल्यापेक्षा किती लहान आहे, किती लहान देश आहे, खूप लहान आहे. इंदिरा गांधी सारखं कोणी असतं तर त्यांनी चोवीस तासात त्याचा नकाशातून नावच उद्ध्वस्त करून टाकलं असतं. एकाहत्तर मध्ये तिला संधी मिळाली, पाकिस्तानचा एक पाकिस्तानच्या ऐवजी दोन पाकिस्तान करून ती मोकळी. त्याला तेवढी धमक लागते अंगामध्ये. आपल्या घरामध्ये पुजारी येतो की नाही येतो? पुजारी येतो की नाही येतो? त्या पुजाऱ्याच्या अंगामध्ये धमक असते का? पुजाऱ्याच्या अंगामध्ये धमक असते का? तुम्ही सत्तेवरती कोणाला बसवले? आता पुजाऱ्याला सत्तेवरती बसवल्यानंतर त्या ट्रम्पनी नुसतं म्हटलं सीज फायर, तर मोदीने काय केलं? मोदीने काय केलं? त्या गल्लीतल्या पोरासारख्या गांधीला पाय लावून पळाला की न पळाला एवढं सांगा मला. टाळ्या वाजवण्याचं नाही आहे.
तुमच्यावरती उद्याचं राज्य स्वतःचं राज्य की पाकिस्तानचं राज्य हे ठरवण्याची वेळ आली. साधं सुद्धा नाही आहे. इथे राजा राममोहन राय पासून ब्रिटिशांच्या संकुलातून, त्यांच्या राज्यकर्त्यातून स्वातंत्र्य मिळालं. आता हे स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं की न ठेवायचं, या मनुवादी हिंदुत्ववाद्यांना विचारतोय, हे स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं की न ठेवायचं? त्या पाकिस्तानला सात देश मदत करतात आहेत, याचं कारण हा म्हणतो मी असणारा विश्वगुरु आहे, ते भारताच्या विरोधात आहे की त्या विश्वगुरूच्या विरोधात आहे? आपण त्या विश्वगुरूचा बंदोबस्त करत नाही म्हणून ते म्हणतात आहे की यांना हारवूनच आपण बंदोबस्त केला पाहिजे. आता त्या मोदीला हारून बंदोबस्त करायचा म्हटला तर पूर्वीसारखं क्षत्रिय नुसते लढत होते, क्षत्रिय हारले, ते गुलाम झाले तर उरलेले गुलाम झाले आणि देशही गुलाम झाला. त्याच पद्धतीने इतिहासाला मोदीचं विश्वगुरुपण हे देशाच्या स्वातंत्र्याच्या आड येत आहे आणि मैत्रीच्या आड येत आहे, एवढं लक्षात घ्या. याच्या अगोदर अमेरिका आपल्या विरोधात गेली का कधी? गेली का? इंग्लंड आपल्या विरोधात कधी गेला का? आखाती देशातले मुस्लिम देश होते ते आपल्या विरोधी कधी गेले का? मग आताच का गेले? गावामधला घरामधला एखादा आडेल तत्व असला तर आपण त्याला काय म्हणतो, हे बाबा तुझं घर वेगळं कर आपला, उगीच भांडण लावू नको.
आणि म्हणून या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल, उद्याच्या पाकिस्तानचं राज्य आपल्यावर येऊ द्यायचं नसेल तर मोदीचं काय केलं पाहिजे? मोदीचं काय केलं पाहिजे?
खाली मुंडकं वर पाय.
या मातीमध्ये मताने कायमचा काढून टाकला पाहिजे, हे लक्षात घ्या. ते जर केलं नाही, धर्म धर्म घेऊन टाळ कुटाळ करत बसला, याच्या अगोदरही बसला होता, नाही असं नाही, तेव्हाही स्वातंत्र्य घालवलं टाळ कुटाराच्या ह्याच्यामध्ये. टाळ कुटार हे असणारं माणसाला मानसिक समाधान देत असतं, पण सत्ता आणि राजकारण हे माणसाचं अधिकार आणि त्याचं स्वातंत्र्य हे अबाधित ठेवत असतं, हे लक्षात घ्या. आणि जोपर्यंत स्वातंत्र्य अबाधित आहे तोपर्यंत माना सन्मानाने खाऊ पिऊ शकतो आपण. आणि म्हणून देशाचं आणि आपला स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या हातातून सत्ता काय केली पाहिजे? काढून घेतली पाहिजे. नाहीतर महात्मा गांधी दिसला की मी विरघळलो, बाटली दिसली की मी विरघळलो, मोठ्याचं भेटलं तर अजूनच विरघळलो. तेव्हा आपलं चारित्र्य अबाधित ठेवा आणि देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.